Shri Swami Samarth. बाळा, आज आम्ही तुझ्यासाठी जो संदेश पाठवलेला आहे त्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. तुझ्यासाठी हा संदेश खूप आनंद घेऊन आलेला आहे, त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, येत्या काही दिवसातच स्वतः लक्ष्मीदेवी तुझ्या घरात येणार आहे. तुझे घर सुख आनंदाने भरून निघणार आहे. तुझ्या सर्व इच्छा आकांक्षा, तुझी सगळी स्वप्ने ही पूर्ण होणार आहेत. होय बाळा, आता तुझ्या सर्व चिंता काळजी मिटणार आहेत. तुझ्या जीवनातील आर्थिक प्रश्न देखील आता सुटणार आहेत. तुझ्या मुलांचे तुला जे प्रश्न पडलेले आहेत त्यांच्या भविष्याविषयी तू जी काळजी करत आहेस ती काळजी आता मिटणार आहे. तुझ्या मुलांची जबाबदारी ही आमच्यावर आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या मुलांचे सर्व चांगलेच होणार आहे. तुझ्या कुटुंबाविषयी जे तुझ्या मनात प्रश्न आहेत ते प्रश्न सर्व मार्गी लागणार आहेत, त्यामुळे बाळा तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा. बाळा, तुझ्या जीवनात तुला खूप काही मिळवायचे आहे. तुझी खूप मोठी स्वप्ने आहेत, ती पूर्ण होण्यासाठी तू अगदी मनापासून प्रयत्न देखील करत आहेस. बाळा, तुझ्या जीवनात तू खूप भटकत होतीस, तुला कोठेच मार्ग सापडत नव्हता, पण तू आता तुझे पूर्ण जीवन, तुझ्या चिंता काळजी, तुझी सुख, तुझे दुःख आमच्या चरणांवर सोपवलेली आहेस. त्यामुळे बाळा, तू आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहेस तुझा तो विश्वास कधीच वाया जाणार नाही. बाळा, तू नेहमी तुझ्या विचारांमध्ये खूप अडकत राहतोस. तुझ्या मनात येणाऱ्या त्या विचारांना थोडे आवर घाल. तुझ्या त्या नकारात्मक विचारांना थोडे आवर घाल. कधीकधी साप समजून तुम्ही दोरीलाच मारत असता. बाळा, तुला जसे वाटते तेवढी मोठी ती समस्या अजिबात नाही. ज्यावेळेस तुम्हाला सगळीकडे अंधार दिसू लागेल, तुमच्या प्रश्नाचे उत्तर, त्या प्रश्नाचे समाधान तुम्हाला जर मिळत नसेल, तुम्हाला ज्यावेळेस काय करावे ते सुचत नसेल, तर अशा वेळेस फक्त थोडे शांत राहा.
आणि फक्त संयम ठेवा. तुमच्या मनात जे विचारांचे वादळ चाललेले आहे त्या विचारांच्या वादळाला पूर्णपणे शांत करा. काहीच विचार करू नका, फक्त शांत राहून थोडा संयम ठेवा. बाळा, वेळ ही अशी गोष्ट आहे जी भल्या भल्या मोठ्या समस्यांना देखील दूर करत असते. त्यामुळे घाई करू नका. प्रत्येक गोष्टीची वेळ ही ठरलेली असते, त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही तिच्या ठरलेल्या वेळेतच घडत असते. तोपर्यंत संयम ठेवण्यातच शहाणपणा असतो. जीवनात अनेक प्रश्न असतात, त्यामुळे एकाच प्रश्नांवर अडकून न राहता तो जर सुटत नसेल तर त्या प्रश्नाला नंतर सोडवा. जे प्रश्न सुटण्यासारखे आहेत त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करा. न सुटणाऱ्या प्रश्नाला वेळेवर सोडून द्या. वेळ त्या प्रश्नांवर नक्कीच उत्तर देते. बाळा, तुझे ते अपुरे राहिलेले स्वप्न आता काही दिवसातच पूर्ण होणार आहे. तू खूप प्रयत्न करूनही तुझे ते स्वप्न पूर्ण होत नव्हते. तुझी ती इच्छा पूर्ण होत नव्हती. तुझे ते स्वप्न पूर्ण होण्यात खूप अडचणी, खूप अडथळे येत होते. पण आता तुझी ती इच्छा, तुझे ते स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. लवकरच येत्या काही दिवसातच तुझ्या दारात एक आनंदाची बातमी येणार आहे. बाळा, हा आनंद तुझ्या जीवनात येणार आहे कारण तू खूप संयम बाळगलास, तू शांत राहिलास, त्यामुळे तुझी ती इच्छा पूर्ण होणारच होती. त्यामुळे बाळा, आता नुसता विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या या आईचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. बाळा, तुझेही तुझ्या या आईकडे लक्ष आहे का? तू देखील तुझ्या या आईला खरंच मानतोस का? जर तू तुझ्या या आईला मनापासून मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या जीवनात आता शांतता, समाधान येत आहे. तुझ्या जीवनात, तुझ्या मनात जे विचार येऊन तुला त्रास देत आहेत ते विचार आता पूर्णपणे बंद होणार आहेत.
बाळा, तू नेहमी नामस्मरण करत असतोस. तुझ्या त्या नामस्मरणामुळेच तुझ्यात खूप चांगले बदल घडत आहेत. तुझ्या मनाला खूप शांतता आणि समाधान मिळत आहे. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर, तुझ्या मुलांवर नेहमी असणारच आहेत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझे भविष्य आता सुरक्षित होणार आहे. बाळा, तू आजपर्यंत तुझ्या भूतकाळात अडकून राहिलेला होतास. तुला कळत होते की भूतकाळात अडकायला नाही पाहिजे, त्यामुळे फक्त त्रासच होत असतो. पण तुझे मन तुला भूतकाळाच्या आठवणींमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यामुळे तू तुझ्या वर्तमानाचा आणि भविष्याचा विचारच करत नव्हतास. पूर्णपणे भूतकाळातच अडकून राहणे तुला आवडत होते. मन हे खूप चंचल असते. त्या चंचल मनाला ताब्यात ठेवायला ज्याला जमते त्याला कोणीच त्याच्या इशाऱ्यावर नाचवू शकत नाही. तो कधीच कोणाचे हातचे बाहुले बनत नाही. मनावर ताबा मिळवायला शिका. जीवनाची प्रत्येक लढाई तुम्हीच जिंकाल. कोणीच तुम्हाला हरवू शकणार नाही. बाळा, तुझ्या जीवनात ती स्थिरता लवकरच येणार आहे. भविष्याबद्दलच्या तुझ्या चिंता दूर होणार आहेत. तुझ्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कायमस्वरूपी सुटणार आहेत. पैशांचा स्रोत तुझ्या जीवनात चालू होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा तुझ्यावर बरसणार आहे. येत्या काही दिवसातच सुख, आनंद तुझा दरवाजा ठोठावणार आहेत. बाळा, हे सगळे घडणे शक्य झालेले आहे कारण तू संयम बाळगलास, धीर धरलास. तुझ्या त्या संयमाचे फळ तुला मिळणारच होते आणि म्हणूनच सुख समाधानाची दारे तुझ्यासाठी खुली झालेली आहेत. बाळा, आता निश्चिंत हो आणि काळजी करू नकोस. सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार आहे. भिवू नकोस, तू एकटी नाहीस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच आहे.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक तसेच कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.